हॅलो फ्रेंड, सो या व्हिडिओमध्ये आपण नीटसाठी ॲडमिशनसाठी जे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते बघणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, सो बघा, आमच्याकडे एकदम परफेक्ट आणि एकदम अफोर्डेबल फीसमध्येही counselling करून दिली जाते. जर तुम्हाला आमच्याकडून counselling करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही आम्हाला मेसेज किंवा व्हॉट्सॲपवर तुम्ही कॉल देखील करू शकता. ठीक आहे, किंवा आमच्या ऑफलाईन ऑफिसला देखील तुम्ही व्हिजिट करू शकता. ठीक आहे. सो बघा, आता आपल्याला नीटमध्ये counselling स्टार्ट होणार आहे आपली 15-20 दिवसात. ओके, सो त्यानंतर जे आपला कॉलेज अलॉट होणार आहे, ओके, सो त्याच्यासाठी आपल्याला लागणारे डॉक्युमेंट्स हे फार इम्पॉर्टंट आहे, कारण त्याच्याशिवाय आपलं Admission तिथे होणार नाही. ठीक आहे, सो सर्वात आधी आपल्याला जे काही डॉक्युमेंट्स लागणार आहे मी तुम्हाला ते सर्व एक लिस्टद्वारे सांगणार आहे. ओके, सो बघा, इथे सर्वात आधी आपण बघूया की आपल्याला पाहिजे neet 2025चा मार्कशीट ऑर रँक लेटर, जे आपलं मार्कशीट आहे, ओके, ज्याच्यावर तुम्हाला तुमचा ऑल इंडिया रँक समजला आहे, मार्क समजले, ती मार्कशीट, त्याची एक कलर कॉपी आपल्याला तिथे पाहिजे ओरिजिनल. ठीक आहे, नंतर neet 2025चा ॲडमिट कार्ड, आपण जे ॲडमिट कार्ड घेऊन गेलो होतो, ओके, ते पाहिजे आपल्याला. Then नंतर नॅशनॅलिटीचं सर्टिफिकेट पाहिजे. आता हे मी जे सांगते तुम्हाला स्टार्टिंगचे, हे सर्व कंपल्सरी डॉक्युमेंट्स आपल्याकडे पाहिजे. ओके, नॅशनॅलिटी सर्टिफिकेट पाहिजे. त्यानंतर डोमेसाईल सर्टिफिकेट पाहिजे. आता तुम्ही महाराष्ट्रातले असाल तर तुमच्याकडे महाराष्ट्राचं डोमेसाईल असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला महाराष्ट्राच्या कोटातून नीटच्या counselling मध्ये पार्टिसिपेट करायचं, ओके, अदर स्टेट्स चालणार नाही महाराष्ट्रामध्ये. ओके, समजलं. त्यानंतर 12thचं मार्कशीट पाहिजे, 10thचं मार्कशीट पाहिजे, 10thचं पासिंग सर्टिफिकेट, 12thचं पासिंग सर्टिफिकेट पाहिजे. ओके, जी सनद असते ते. ठीक आहे, त्यानंतर 12वीची जी school leaving certificate or TC आपण म्हणतो ते पाहिजे, किंवा 10वीचं असेल, ओके, त्याची झेरॉक्स कॉपी असेल ते तुम्ही सुद्धा लावू शकता. ठीक आहे, पण आपल्याला जे आता रिसेंटचं आहे आपल्या कॉलेजचं त्याचीच TC लागते. ओके, त्यानंतर मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट पाहिजे. ओके, ते तुम्ही counselling च्या 5-6 दिवसाआधी काढून घ्या. त्यानंतर आधार कार्ड आपलं, ठीक आहे, बरोबर ठेवायचं सोबत. नंतर इन्कम सर्टिफिकेट आपल्या जे फादर असतील, गार्डियन्स असतील त्यांचं ठेवायचं. त्यानंतर पॅन कार्ड, ओके. त्यानंतर नॉन क्रीमी लेअर सर्टिफिकेट, ज्यांच्याकडे ते पात्र आहेत त्यांच्याकडे ते सर्टिफिकेट पाहिजे, त्यांनी आपल्याला स्कॉलरशिपचे बेनिफिट्स मिळतात. ओके, त्यानंतर neet 2025चं रजिस्ट्रेशन फॉर्म, आपण जेव्हा रजिस्ट्रेशन केलं होतं बघा डिसेंबरमध्ये I think, so ते पाहिजे, त्याची कलर कॉपी, ओके, सर्वांची. त्यानंतर कॅरेक्टर सर्टिफिकेट पाहिजे आपल्याला आणि गॅप सर्टिफिकेट. तर तुम्ही रिपीटर असतात, 2 वेळेस 3 वेळेस रिपीट केलं असेल तर त्या त्या तेवढ्या इयर्सचं तुम्हाला गॅप सर्टिफिकेट काढायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर आता हे जे आहे हे ऑप्शनल आहेत. ओके, म्हणजे हे प्रत्येकाला लागू नाही होत. ठीक आहे. सो त्याच्यामध्ये फर्स्ट आहे बघा कास्ट सर्टिफिकेट. आता जर तुम्ही रिझर्व कॅटेगरीमध्ये असाल तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे आणि नंतर कास्ट व्हॅलिडिटी असणं गरजेचं आहे. ओके, सर्वांनी ती काढून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही जर EWSमध्ये असाल तर EWS certificate mandatory आहे. त्यानंतर जर PWD असाल तर तुम्हाला PWDचं व्हेरिफिकेशन करायचं आहे पहिले काउन्सिलिंगच्या आधी आणि त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्यानंतर मायग्रेशन सर्टिफिकेट, जर तुम्ही मायग्रेट झाले असाल रिसेंटली सो त्याचं देखील तुमच्याकडे सर्टिफिकेट पाहिजे. ठीक आहे, समजलं. त्यानंतर डिफेन्स सर्टिफिकेट. आता ज्यांचे पॅरेंट्स हे डिफेन्समध्ये येतात, ओके, सो त्याचं तुम्हाला D1, D2, D3 असं टाईपमध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये सर्टिफिकेट तुमचं हे कंपल्सरी पाहिजे जर असतील तर. ओके, त्यानंतर कॉलेज अलॉटमेंट लेटर. मग जेव्हा तुम्हाला कॅप राऊंड स्टार्ट होतील, तुम्हाला मग जेव्हा कॉलेज भेटेल तिथे सिलेक्टेड, सो तिथे जाऊन तुम्हाला त्या कॉलेजमधून ते लेटर तुम्हाला घ्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर बर्थ सर्टिफिकेट, तुमचा जन्माचा दाखला पाहिजे आणि पासपोर्ट साईज फोटोग्राफ्स पाहिजे 20+. ठीक आहे, कमीत कमी 20 पाहिजे पासपोर्ट. ठीक आहे. सो आता हे जे डॉक्युमेंट्स आहेत, आता हे सर्व ओरिजिनल फॉर्ममध्ये पाहिजे आपल्याला. ठीक आहे, ओरिजिनल तर पाहिजे कारण आपण हे सर्व डॉक्युमेंट्स त्या कॉलेजला सबमिट करणार आहोत. ठीक आहे, सो that's why तिथे ओरिजिनल लागतात. ठीक आहे, फक्त आधार कार्ड त्याची कॉपी आपल्याला तिथे सबमिट करायची आहे. ठीक आहे. सो आता एक महत्त्वाची टिप ती काय असणार आहे, तर ओरिजिनल डॉक्युमेंट्स प्लस आपले जे डॉक्युमेंट्स आहे त्या सर्वांची 5-5 झेरॉक्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. समजले काय म्हणते? ओरिजिनल डॉक्युमेंट्सच्या सर्व 5-5 तुमच्याकडे झेरॉक्स ही पाहिजेच. ओके, कारण कॉलेजवालेसुद्धा तुम्हाला झेरॉक्सची एक फाईल मागतात त्याच डॉक्युमेंटच्या आणि एक तुमच्याकडे असणं एक सेफ साईडर आपण म्हणू शकतो. ठीक आहे. Then नंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट, कॉलेजवाले तुम्हाला त्याचे PDF सुद्धा मागतात, PDF फॉर्ममध्ये. ओके, ते सुद्धा करायचं आहे आणि तेच प्रत्येक डॉक्युमेंटचे PDF तुमच्याकडे देखील सेव्ह पाहिजे. का तर आता तुम्ही सपोज स्कॉलरशिपचा फॉर्म भरणार, ठीक आहे, कॉलेजमध्ये गेल्यावर, मग जेव्हा स्कॉलरशिपचा फॉर्म भरणार तेव्हा तुम्हाला तिथे डॉक्युमेंट सबमिट करावं लागतात, जसं की caste certificate, validity, okay, domicile, nationality. So that's why तुम्हाला तिथे ओरिजिनल तुम्हाला मग वापस कॉलेजकडे जावं लागेल की आम्हाला त्याचं स्कॅन करायचं आहे डॉक्युमेंट, आम्हाला परत द्या ते डॉक्युमेंट, आम्हाला स्कॅन करून त्या फॉर्मसाठी पाहिजे. मग ते कॉलेजवाले काय करतात, टाळाटाळ करतात, लवकर देत नाही. ओके, सो सेफर साईड काय की आपण आधीच ते स्कॅन करून ठेवून द्यायचे. ओके, तर हे का सांगते मी, हा पर्सनल एक्सपिरियन्स मी तुम्हाला सांगत आहे गोष्ट. ठीक आहे, सो कळलं की सर्व डॉक्युमेंट स्कॅन करून ओरिजिनल त्याची एक PDF बनवून फोल्डरमध्ये एक आपल्याकडे ठेवून द्यायचं आहे. ठीक आहे, पॅरेंटकडे किंवा तुमच्याकडे. ठीक आहे, समजलं एवढं तर.
सो बघा, आता एवढं सर्व डाऊट मी तुम्हाला क्लिअर केलेले आहेत. अजून काही जरी डाऊट असतील याच्या संदर्भात मला विचारू शकता तुम्ही. आता counselling स्टार्ट होणार आहे म्हणून सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही लवकरात लवकर जमा करून ठेवा, नंतर टाईम मिळणार नाही. ओके, आणि काउन्सिलिंगसाठी आपल्याकडे जर तुम्हाला करायची असेल तर आपण एकदम अफोर्डेबल प्राईसमध्ये आणि एकदम रिफंडेबल आपली counselling ही असते. ठीक आहे. सो लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा. counselling स्टार्ट व्हायच्या आधी आपण आपली सर्व जी counselling process आहे आमची ती आधीच आपण स्टार्ट करून देऊ शकतो. ठीक आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.